नमस्कार. आज श्रावणी सोमवार आहे आणि आजच्या दिवशी कच्च्या उंबराच्या फळांची भाजी करण्याची प्रथा आहे. ह्या उंबराच्या फळावरून एक गोष्ट मला आठवली की लहानपणी जेव्हा उंबराची पिकलेली फळं खाण्याचा योग यायचा तेव्हा त्या फळामध्ये आढळणारे चिलटासारखे दिसणारे कीटक पाहून असं वाटायचं की ही फळं किडलेली आहेत, खराब झालेली आहेत. पण पुढे समजलं की असं काही नसून त्या कीटकांचं तिथं असणं हे उंबराच्या अस्तित्वाशी संबंधित आहे, किंबहुना उंबराचं अस्तित्वच त्या कीटकांवर अवलंबून आहे. ते कसं आपण पाहूयात. त्या कीटकांना इंग्लिशमध्ये ब्लास्टोफेगा सेनस असं म्हणतात आणि उंबर ह्या वनस्पतीमध्ये पॉलिनेशन ही क्रिया घडण्यासाठी, ज्याला आपण परागीभवन असं म्हणतो, परागीभवन ही प्रक्रिया घडण्यासाठी त्या कीटकाची महत्त्वाची आणि मुख्य भूमिका असते. मुळात उंबराचं जे फळ आहे ते फळ नसून तो फुलांचा समूह असतो आणि त्या फळाच्या दोन्ही टोकांना विरुद्धलिंगी फुलं असतात आणि मधल्या भागामध्ये उभयलिंगी फुलं असतात. मग ह्या विरुद्धलिंगी फुलामध्ये पॉलिनेशन घडून आणण्यासाठी त्या कीटकाचा उपयोग होतो. ते कीटक त्यांची ती भूमिका पार पाडतात आणि त्यांचं देखील प्रजनन त्या ठिकाणी घडतं. अशा प्रकारे ह्या दोन्ही जीवांचं सहजीवन एकत्रित आपल्याला पाहायला मिळतं आणि उंबराचं अस्तित्व आपल्याला दिसतं, दिसून येतं. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.